नमस्कार मंडळी, माझं नाव अनिश पाने आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मी चाललो आहे आकाच्या पेरूवरती पेरू काढायला, कारण उद्या मुंबईला घेऊन जायचे आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी. तर आता मी आलो आहे आकाच्या आवाडामध्ये. तर हा बघा, आकाच्या आवाडामधला पेरूचं झाड आहे. तर ह्या ठिकाणी भरपूर पेरू आहेत, पूर्ण पेरूचं झाड भरलेलं आहे पेरूनेच. तर हे बघा, हे पूर्ण पेरू आहेत, मोठे मोठे साईज, ह्याच्यापेक्षा खूप मोठी होते साईज. अजून थोडा टाईम आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पूर्ण खांदच भरलेली आहे पेरूनी. इकडे वरती पण आहेत, म्हणजे चारी बाजून सर्व पेरूच, म्हणजे पेरूच आहे सर्व. तर आता आपण काढणार आहोत पेरू मुंबईला नेण्यासाठी. तर आपण चढूया झाडावरती. तर हे बघा, आपले पेरू काढून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता साईज किती मोठी आहे आणि पण पिकलेले आहेत. हे बघा, कच्चे पण काढले आपण. तर आपण जाऊया आता घरी. तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती पेरू काढलेत पिशवी भर भरून. तर आता मी जातोय घरी, कारण उद्या मुंबईला न्यायचे आहेत पेरू. तर आई बोलली होती की पेरू घेऊन ये, तर भरपूर पेरू आणलेत मी. हे बघा, तर आता मी घरी आलो आहे. तुम्हाला दाखवतो पेरू किती आणले ते. हे बघा, इथे पेरू आहेत, भरपूर आणले पेरू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.